आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. ज्यांची आज जयंती आहे ते चक्रवर्ती सम्राट अशोक. या ठिकाणी अतिशय सुंदर मार्गदर्शन, अभ्यासपूर्ण, विद्वत्तापूर्ण, अकॅडमिक असं मार्गदर्शन ज्यांनी केलं ते डॉक्टर सत्यजित मौर्य, आमचे दादा डॉक्टर चंद्रकांत सरदार, सुंदर असे म्हणजे त्या काळी सम्राट अशोकाची आठवण करून आपल्याला देतात ते चक्रवर्ती सम्राट, ज्यांचा या ठिकाणी धम्म प्रचारक म्हणून सन्मान झाला ते सर्व आदरणीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुनील भाऊंना मी सांगू इच्छितो की आपण बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमांमधून प्रबोधनाचा कार्यक्रम कॅन्सल केला आणि निव्वळ गाणे आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम ठेवले बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमामध्ये. आज मला इथे जेव्हा सत्यजित मौर्य यांनी या ठिकाणी अभ्यासपूर्ण मांडणी केली आणि कान देऊन सर्वच्या सर्व श्रोते ऐकत होते, म्हणजे अमरावतीतला श्रोतावर्ग एवढा आता डेव्हलप झालेला आहे की त्याला जर नवीन ऐकायला मिळालं, त्याला जर नवीन खाद्य पुरवलं, इतकी सुंदर माहिती सत्यजित मौर्य यांनी दिली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समोर एक आव्हान सुद्धा त्यांनी केलं की धम्मशासन जर आणायचं असेल, सम्राट अशोकाचं राज्य ज्या पद्धतीनं होतं ते सम्राट अशोकाचं राज्य या ठिकाणी व्हावं, त्याची प्रासंगिकता काय आणि ती प्रासंगिकता आजच्या घडीला किती जास्त आहे. वर्तमान परिस्थिती आपण ज्या पद्धतीनं पाहतो आहे त्या आधारावर त्याची प्रासंगिकता अधिक आपल्याला वाटते. आणि बाबासाहेबांच्या चळवळीचं जे ध्येय होतं casteless society, annihilation of caste या देशामध्ये झालं पाहिजे. क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं मांडला आणि बाबासाहेबांनी अनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथामध्ये या जातीचं निर्मूलन करायचं असेल, जाती नष्ट करायची असेल तर ज्या धर्मशास्त्रांनी या जाती निर्माण केल्या, ज्या धर्मांमधून या जाती निर्माण झाल्या, त्या धर्मशास्त्रांचं पावित्र्य नष्ट केलं पाहिजे. आणि त्याच आधारावर हे पावित्र्य नष्ट करून सम्राट अशोकाचं जे राज्य होतं ते सम्राट अशोकाचं राज्य खऱ्या अर्थानं या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. आदर्श समाजाची निर्मिती सम्राट अशोकाच्या काळात होती, ती आज किती प्रासंगिक आहे ते आपल्याला दिसते.
सम्राट अशोक वाचत असताना आता एक नवीन पॉलिसी निघाली, शिक्षण नाही, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP आम्ही म्हणतो त्याला. आम्हाला शिकवावं लागते, चंद्रकांत दादा शिकवतात, आम्हाला शिकवावं लागते. मी त्याला NEP ला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणत नाही, ती राष्ट्रीय मुळात नाहीच आहे. 6 राज्यांनी ती स्वीकारली नाही, त्यामुळे ती राष्ट्रीय नाही. It's a nonsense education policy, बकवास आहे. एवढी बकवास आहे की त्यामध्ये विद्यार्थ्यांचा फायदा नाही, त्यामध्ये शिक्षकांचा फायदा नाही. ज्या ज्या शिक्षण क्षेत्रामधले स्टेक होल्डर आहे त्या स्टेक होल्डरचा कोणाचाही फायदा, कोणाचंही हित त्या नॉनसेन्स एज्युकेशन पॉलिसीमध्ये नाही. आणि म्हणून त्यामध्ये तुम्हाला एक IKS नावाचा सब्जेक्ट दिसते चंद्रकांत दादा, त्याच्यात सम्राट अशोक नाहीये. सम्राट अशोकाने ज्या पद्धतीनं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्व व्यवस्था सत्यजित मौर्य यांनी या ठिकाणी मांडली ती त्या IKS मध्ये नाही. भारतीय ज्ञान परंपरा, सम्राट अशोकाच्या काळातलं आर्किटेक्चर, सम्राट अशोकाच्या काळातलं मेडिकल सायन्स, सम्राट अशोका काळातलं सम्राट राजा अशोकाच्या काळातली एज्युकेशन पॉलिसी ती त्या IKS मध्ये नाही. पण सर्वात जास्त सेमिनार त्या IKS वर आपल्याला होताना दिसतात, कारण त्यांना आम्हाला पुराण शिकवायचं आहे, वेद शिकवायचं आहे, उपनिषद शिकवायचे आहेत. ते सर्व रामायण आणि महाभारत सर्वच्या सर्व त्या IKS मध्ये आहे. ज्या मुलांना फक्त 5 सब्जेक्ट राहायचे त्यांना 13 सब्जेक्ट आता येऊन राहिलेले आहे. काय विद्यार्थी शिकणार आहे? पण ही एज्युकेशन पॉलिसी बनवताना नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला या सर्व विद्यापीठांचे संदर्भ मात्र त्यांनी त्यांच्या 485 पेजेसच्या ड्राफ्टमध्ये टाकले आहे. तो 485 पेजेसचा ड्राफ्ट आपल्या समोर नाही. म्हणून सत्यजित मौर्य यांनी जे आपल्याला आव्हान केलेलं आहे की सम्राट अशोकाचं राज्य, सम्राट अशोकाचं शासन, सम्राट अशोकानं ज्या पद्धतीनं आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं ते सम्राट अशोकाचं त्याचं पुनरुज्जीवन करण्याची जबाबदारी इथल्या आंबेडकरी समाजावर आहे. त्या दिवशी मी बोललो की आंबेडकरी चळवळीलाच हे करायचं आहे, आंबेडकरी समाजालाच हे करायचं आहे, कारण हा समाज विज्ञाननिष्ठ आहे, संविधाननिष्ठ आहे, आणि सर्वात महत्वाचं बुद्धिप्रामाण्यवादी आहे. म्हणून याला ही जबाबदारी आहे. त्यांना ही जबाबदारी या निमित्तानं, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पार पाडावी एवढी अपेक्षा करतो. आणि मला या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.